आणि आता जी भविष्यवाणी समोर आली आहे ती नोकऱ्यांबाबत, तीही बाबा वेंगा किंवा नॉस्ट्रेडमसकडून नाही तर चक्क Microsoftकडून. Microsoftनं 2026 या वर्षासाठी मोठी भयानक भविष्यवाणी केली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वाढत्या प्रभावामुळे जगभरातील नोकरींच्या बाजारपेठेत एकच खळबळ उडालेली आहे. तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गज कंपनी Microsoftनं नुकताच याच संदर्भात एक खळबळजनक अहवाल प्रसिद्ध केला आहे. या 2026 मध्ये AIमुळे धोक्यात येऊ शकणाऱ्या 40 प्रमुख नोकऱ्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. कोणत्या क्षेत्राशी संबंधित या नोकऱ्या आहेत पाहूया एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2026 मध्ये इतिहासकार यांच्यासाठी धोकादायक ठरू शकतं, इंटरप्रिटर आणि ट्रान्सलेटर यांच्या नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात, सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह यांच्या नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात, passenger attendant, CNC tool programmer, लेखक, customer service representative, ticket agent, travel clerk, telephone operator, broadcast announcer, radio jockey यांच्या नोकऱ्या 2026 मध्ये AIमुळे धोक्यात येऊ शकतात असंही भविष्यवाणी सांगतेय. तर नोकरी वाचवण्याचा Microsoftने एक पर्याय दिलेला आहे. कामगारांना AI skills आत्मसात करणं अनिवार्य असेल. AIला एक टूल म्हणून वापरायला शिका असा सल्ला Microsoft देत आहे. AIमुळे नवीन प्रकारच्या नोकऱ्याही निर्माण होतील. नवनिर्मिती आणि प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगच्या कौशल्याला मागणी वाढणार आहे. तर Microsoftचा अहवाल काय सांगतो ते पाहूया. ज्या नोकऱ्यांमध्ये मानवी संवेदना, सर्जनशीलता आणि धोरणात्मक निर्णय आवश्यक आहेत, डॉक्टर, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते, उच्चस्तरीय व्यवस्थापन.